महाराष्ट्राचं बिहारकडे वाटचाल सदाभाऊ खोत यांच्यावरील झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध गोरक्ष गुंड आणि पोलीस यांची तोडपाणी सुरू असल्याचा आरोप संघटित गुन्हेगारी मोक्का अंतर्गत गोरक्ष गुंडांवर कारवाई करण्याची मागणी आमदार इद्रीस नाईकवाडी यांनी केली हडपसर येथे द्वारका गोशाळेत विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर गोरक्षकांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करून आमदार इद्रेशबाई नाईकवाडी यांनी हल्ला करणाऱ्या गुंडांच्यावर संघटित गुन्हेगारी मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली खरा गोरक्षक हा शेतकरी असून गोरक्षा नावाखाली गुंड प्रवृत्तीचे गोरक्षा बिल्ला घेऊन पोलिसांना हाताशी धरून तोडपाणी करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे गोरक्षण या नावाखाली शेतकऱ्यांना लुटण्याचं काम सुरू असून येत्या अधिवेशनात कडक कायदा तयार करण्याची मागणी करणार असल्याची माहिती आमदार इद्रीजबाई नाईकवाडी यांनी दिली आहे महाराष्ट्राची बिहारकडे वाटचाल सुरू असून वेळीच्या गुंडांना आवर घातला नाही तर बिहार होईल अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे गोरक्षक या नावाने काही गुंडांनी आमच्या विधिमंडळातील सहकारी आणि सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत अग्रही असणारे आक्रमक असणारे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवूनसाठी सरकार दरबारी आपला आवाज सातत्याने शेतकऱ्यांचा पोहोचवणारे आमचे सहकारी विधिमंडळातील आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर हल्ल्याचा प्रकार केला गेला या प्रकारानंतर एक गोष्ट लक्षात आली की या राज्यात काही चुकीच्या गोष्टी सुरू आहेत त्या निश्चितपणाने त्याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन त्यांना आवर घालण्याची आवश्यकता आहे आणि या संबंधी कठोर कायदा करून त्या ठिकाणी अशा लोकांना कठोर कठोर शिक्षा देण्याचं प्रोविजन त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे जो, जो विषय हाताळला गेला की गोरक्षक गोरक्षक कोण गोरक्षक शेतकरी शेतकरी त्या गोमातेचं संगोपन करतो तिला आपल्या लेकरा बाळाच्या पेक्षा जास्त प्रेम करतो तिचं मूत्र शेण हे सगळं तो स्वच्छ करतो धारा काढतो आणि तिची निगा राखतो तो खरा गोरक्षक केवळ एक व्यवसाय बघता बघता उदयास आला आणि जरा भरभराटीला आला म्हणून लोक गोरक्षकाचं बिल्ला घेऊ किंवा त्या नावाखाली काही व्यवसाय उभं करण्याचा प्रयत्न करताना त्यातले हे गुंडगुंड लोक आहेत यांचा गोरक्षणाशी काही संबंध नाही आहे त्यांनी कधी दोन गायी पाळल्या नाहीत दोन गायींचं संगोपन केलेलं के नाही केवळ शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं शेतकरी हा काही असला तरी महाराष्ट्राच्या अर्थकारणात महाराष्ट्राच्या सगळ्या संस्कृतीत ठेव्यात जपण्यात शेतकऱ्याचं महत्वाचं वाटा आहे अर्थकारणाच्या बाबतीत कुणी काही स्टेटमेंट करत असले तरी आज ही महाराष्ट्रातली बहुतांश अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे शेतकरी मुळातच पहिल्या अडचणीत आहे कधी अतिवृष्टी कधी कमी वृष्टी कधी बियाणं बोगस वगैरे अशा पद्धतीने सतत त्रस्त असतो शेतकरी त्यात त्याच्याकडे थोडं पशुधन असतं गरजेच्या वेळेला तो पशुधन विकतो आणि गरज ज्यावेळेला गरज असते त्यावेळेला तो खरेदी करतो मग असे जर शेतकरी त्यांचं पशुधन विकायसाठी न्यायला लागले तरी ते गोवंश नसले तरी त्यांना अडवायचं दमदाटी करायची दहशतीचं वातावरण करायचं आणि तोडपाणी करायचं आणि जर तोडपाणी यशस्वी व्हायला नाही लागली की मग पोलिसांना बोलवायचं आणि काही अंशी पोलिसही त्यात सहभागी होऊन मग या तोडपाणी तेही सहभागी होतात अशा पद्धतीने शेतकऱ्यांना लुटण्याचं काम ह्या गोरक्षणाच्या नावाखाली सुरू आहे निश्चितपणानं या गांभीर्याने याकडे बघण्याची गरज आहे आणि अशा गुंडपुंड प्रवृत्तीच्या आणि मानसिक विकृती मनोविकृतीच्या लोकांना आवडण्याची आवश्यकता आहे त्यासाठी पुढच्या काळात कडक कायदे यासाठी करून कठोर शिक्षेचं प्रोव्हिजन तरतूद त्या कायद्यामध्ये केली गेली पाहिजे हे आमची आग्रहाची मागणी आहे येथे अधिवेशन काळात आम्ही निश्चितपणाने हे झालेला प्रकार आणि महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी असे होणारे प्रकार मॉब लिंचिंगचे सुद्धा असे अनेक वेळा प्रकार असे झालेले आहेत आणि या संबंधीची नोंद आमच्याकडे आहे ती सगळीच यादी फेरिस्त घेऊन त्या ठिकाणी येत्या अधिवेशनात विधिमंडळात हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील असणार आहोत ते आज बोलताना थोडस आम्ही सरकारमध्ये जरी असलो तरी खऱ्याला खरं बोलण्याची भूमिका आमची असणार काही वर्षापूर्वी बिहारमध्ये अशी परिस्थिती होती की तिथे कायदा सुव्यवस्थेचं काही राज्यच नव्हतं कुणीही यायचा आणि कायदा सुव्यवस्था आपल्या हातात घ्यायचा आणि आपल्या परीने तो राबवायचा आणि त्यावर आपलं पोट पाणी भरायचा किंवा त्यावर व्यवसाय उभा करायचा तसाच प्रकार आता महाराष्ट्राच्या गोरक्षकांच्या नावाने केलेला की गोरक्षकांनी पाच पंचवीस जणांची गँग करायची जनावर बाजाराच्या बाहेर चार पाच जण उभं राहायची गाडी कुठे चालली चौकशी करायची त्याचा गाडी नंबर पुढच्या चार पाच जणांना द्यायचा दहा दहा किलोमीटरवर गँग करून उभं राहायची तिथे हातात हातारी घेऊन उभं करायची दहशत करायची आणि पैसे उकळायचे शेतकऱ्याला ते जनावर बाजारापर्यंत त्याची निम्मी किंमत रस्त्यातल्या तोड पाण्याला द्यावी लागते वास्तविक तो बेकायदेशीरपणानं काही करत नाही पण हे लोक असं आव्हानायचे जसं काही एसपीनी आणि आरटीओनी यांना अधिकार दिला आणि हे आरटीओचे सगळे लोक आहेत अशा पद्धतीनं वर्तन करून म्हणजे हे पूर्वी बिहारमध्ये व्हायचे ते आता कुठं महाराष्ट्रात आता सुरू झाले निश्चित तर निश्चितपणाने वेळीच हे आवर घातला तर ठीक आहे नाहीतर पूर्वी कधी ती बिहारचे जे नाव घेतलं जात होतं त्यात महाराष्ट्राचं नाव घेतलं गेलं तर वावगा असू नये ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी